नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, उद्या आहे नारळी पौर्णिमा.
त्याला श्रावणी पौर्णिमा, राखी पौर्णिमा सुद्धा म्हणतात. तर बघा मंडळी, ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. बघा, आपण प्रत्येक पौर्णिमेला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची उपासना करतो आणि त्यातल्या त्यात पौर्णिमा ही बघा उद्या जी पौर्णिमा आहे ती खूप महत्त्वाची मानली जाते. बघा, पौर्णिमा हा दिवस विष्णूंच्या उपासनेसाठी अतिशय शुभ दिवस मानला जातो. तसं तर बघा, प्रत्येक पौर्णिमेचं जो व्रत करणाऱ्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. पण बघा, आता प्रत्येकाकडूनच हे व्रत होतं असंच नाही. त्यामुळे या दिवशी काही सेवा उपासना करूनही तुम्ही या व्रताचे फळ मिळवू शकता. व त्याचबरोबर प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी आपण प्रत्येकाने सत्यनारायण केल्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, घरामध्ये सुख समृद्धी लाभत असते. त्यामुळे आवर्जून सत्यनारायण आपण करायला पाहिजे. त्याचसोबतच काही साधे सोपे छोटे छोटे असे उपायही करत चला. असाच एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, या उपायामध्ये आपल्याला कापुरासोबत एक वस्तू आहे ती जाळायची आहे. याने घरातील दुःख, दारिद्र्य, घरातील इडापिडा, आजारपण, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होणार आहे. तुमच्यावर माता लक्ष्मीची कुलदेवतेचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहणार आहे. तर आता हा असा उपाय कधी करायचा आहे, कसा करायचा आहे, कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला कापरासोबत जाळायच्या आहेत, नंतर त्या वस्तूचा आपल्याला काय करायचं आहे, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, या उपायाने आपल्यावर कोणतेही संकट येत नाही, घरामध्ये एक सकारात्मकता येत असते. त्यामुळे हा उपाय नक्की करून बघायला काहीही हरकत नाही. तर आता हा उपाय का करावा हे जाणून घेऊया. तर बघा, आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते, वास्तुदोष असतात, आपल्याला काही पितृदोष असतात आणि त्याचा त्रास आपल्याला आपल्या कुटुंबातील व्यक्तींना होत असतो. जसं की बघा, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण त्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. याचं कारण म्हणजे घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष असू शकतात. बघा, वास्तुदोष घालवण्यासाठी काही प्रभावी उपाय केले तर ते हळूहळू नक्कीच नष्ट होतात आणि घरामध्ये एक सकारात्मकता येत असते. त्यासोबतच पितृदोष असेल तर बघा, आपल्या प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतात, आपल्या घराची प्रगती होत नाही, मुलाबाळांचे त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्यांचे विवाह जुळत नाहीत. यासोबतच घरात सततचे आजारपण येत राहते आणि आलेला जो घरामध्ये आलेला पैसा आहे तो आजारपणातच जात असतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरामध्ये बघा सततची भांडणं होत असतील तर या सर्वांचं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष असू शकतात.
बघा, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता किंवा तुम्हाला असलेले पितृदोषही असू शकतात. जेव्हा हे कारण आहे तर हे मुळासकट नष्ट करण्यासाठी काय असतं ना, आपण काही विशिष्ट तिथीला काही विशिष्ट असे उपाय केले तर त्याचा नक्कीच आपल्या घरावर प्रभाव हा पडतच असतो आणि त्याचा अनुभव देखील आपल्याला येत असतो. तर बघा मंडळी, प्रत्येक पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची, विष्णूंची उपासना करत असतो. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीची देखील उपासना करणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. आणि बघा, याने काय होतं, आपल्या घरामध्ये सुख समृद्धीच नांदत असते. घरातील सर्व या काही गोष्टी आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होत असतात. तर बघा, आता आपल्याला उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी, शक्य झाल्यास हा उपाय संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही करू शकता. 6:30च्या नंतर तुम्हाला पौर्णिमा संपेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. शक्य झाल्यास 7:30च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही धूपदाणी सुद्धा घेऊ शकता किंवा धूपदाणी नसेल तर पंती घेतली तरीही चालेल. तर त्या पंतीमध्ये काय करायचं, आपल्याला खाली थोडीशी माती टाकायची आहे. जर माती नसेल तर तुम्ही अक्षदा सुद्धा टाकू शकता. आपल्या तांदळाच्या अक्षदा असतात त्या दिव्यामध्ये, पंतीमध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये 7 भीमसेनी कापूर टाकायचे आहेत. भीमसेनी कापूर टाकल्याच्या नंतर त्यावर थोडंसं तूप टाका, जेणेकरून कापूर जास्त वेळ प्रज्वलित राहील. त्यानंतर आपल्याला बघा, यामध्ये देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही वस्तू आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामुळे त्यामध्ये बघा 2 अखंड लवंगा आपल्याला टाकायच्या आहेत, ज्याला फूल असतील अशा अखंड 2 लवंगा आणि 3 वेलची आपल्याला टाकायच्या आहेत. बघा, कापुरावर आपल्याला 2 लवंगा आणि 3 वेलची टाकून तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. बघा, पौर्णिमेला कुलदेवीची पूजा करण्याला, त्यांची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून हे प्रज्वलित केलं की लगेच हा जो उपाय करायचा आहे, हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. आणि बघा, हे प्रज्वलित केल्याच्या नंतर आपल्याला देवीचा नवार्णव मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता नवार्णव मंत्र कोणचा आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र आपल्याला सतत म्हणत राहायचा आहे, सतत पठण करायचं आहे. हे पठण करताना काय करायचं, नंतर ती जी धूपदाणी आहे, पंती आहे, ती आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. जर चटका लागत असेल तर एका प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. ते भांडं आपल्याला हातात उचलून घ्यायचं आहे. आपल्या देवघराच्या समोर आपण बसलेलो आहोत तर देवावरून आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे 3 वेळा आणि आपला नवार्णव मंत्राचं पठण आपल्याला कायमस्वरूपी सुरूच ठेवायचं आहे.
ते झाल्याच्या नंतर 3 वेळा देवघरावरून ओवाळल्याच्या नंतर संपूर्ण घरभर आपल्याला हे फिरवायचं आहे आणि नवार्ण मंत्राचं पठण करत राहायचं आहे. आणि बघा, हा उपाय करताना आपल्या घरातील सर्व दारं, खिडक्या आपल्याला सर्व काही उघडं करायचं आहे, उघडे करून द्यायचे, जेणेकरून घरातील जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर जाण्यासाठी. तर आपल्याला सर्व दारं खिडक्या उघड्या करायच्या. त्यानंतर सर्व घरभर फिरवल्याच्या नंतर आपल्या मुख्य दरवाजावर जायचं आणि मुख्य दरवाजावरूनही 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आणि नंतर ती धूपदानी पंती जी आहे ती आपल्याला बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे, तिथेच ठेवायची. बघा मंडळी, हा उपाय आपल्या घरातील सुख समृद्धीसाठी आपल्याला करायचा आहे. हा उपाय नक्की तुम्ही करून बघा. त्यानंतर काय करायचं बघा, हा जो कापूर आहे, हे झालं कापूर थोडा शांत झाल्याच्या नंतर, विझल्याच्या नंतर काय करायचं, ही जी रक्षा आहे खाली उरलेली ती रक्षा घरातील सर्वांच्या कपाळाला टिळा लावायचा आहे. घरातील जेवढे व्यक्ती आहेत सर्वांच्या टिळा लावायचा आणि उरलेली रक्षा एखाद्या झाडाच्या बुडाशी आपल्याला टाकायची आहे. तर बघा मंडळी, हा उपाय माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी, कुलदेवतेच्या उपासनेसाठी प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा तुम्ही करू शकता. पण नाही शक्य झालं तर उद्याची पौर्णिमा ही खूप महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.